नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची ही रेसिपी आहे ना, तिला कोंड्यापासुन मांडा तयार करणे ही म्हण अगदी उपयोगी पडते. तर हे रात्रीचं माझं डाळ पालक उरलेलं आहे, म्हणजे पालकाची जी पालक घालून मिक्स डाळ जी बनवते मी, मिक्स डाळींची ती बनवलेली आहे. तर आता त्याच्यातला हा कढीपत्ता आहे तो थोडासा काढून घेते, नाही काढला तरी काहीच हरकत नाही आहे. आता इथं आपल्याला याचे पराठे बनवायचे आहेत. तर तिथं मी प्रमाण काय घेतले, साधारण 1 वाटी मी ती डाळ पालक घेतलेली आहे, त्याच्यात साधारण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि 1 वाटी बेसन घेतलेले आहे. हाच रेशो ठेवा तुम्ही. आता अगदी चवीपुरतं मीठ टाका आणि इथं मी 1.5 चमचा साधारण पांढरे तीळ टाकलेत. पराठे केल्यावर ते आपल्याला छान दिसतील वरतून म्हणून. आता हे पीठ आपल्याला छानपैकी मळून घ्यायचे, जसं चपातीला मळतो तसं मळा. आता जर तुम्हाला याच्याच पुऱ्या करायच्या असेल तर थोडंसं घट्ट पीठ मळून घ्या, म्हणजे तुमच्या पुऱ्या छान होतील, कडक होतील. आता इथं अजूनसुद्धा आपल्याला पीठ लागण्याची शक्यता आहे, म्हणजे जेवढं त्या आपल्याला डाळीमध्ये पीठ बसेल तेवढं पीठ आपण याच्यामध्ये घ्यायचं आहे. गरज पडली तर तुम्ही फक्त इथं गव्हाचं पीठ घ्या, आता बेसनचं पीठ नाही घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही आहे. पहा, मला इथं थोडंसं हे जरा पातळ वाटते म्हणून मी अगदी थोडंसं अर्धी वाटी पण नाही आहे गव्हाचं पीठ मिक्स करून घेते आहे. आणि अजून तुम्ही त्याच्यात थोडंसं 1 चमचाभर बेसनचं टाकलं तरी चालेल. अशा पद्धतीने मी छानपैकी हे मऊसूद चपातीला लागेल असं पिठाचा गोळा मळून घेते. ठीक आहे, आता आपला पिठाचा गोळा मळून झाला आहे. अगदी 1 चमचा मी तेल टाकते आहे त्याच्यात. आता हे मळून आपण 10 मिनटं झाकण ठेवून देऊया थोडंसं ते मुरण्यासाठी म्हणून. ठीक आहे, असं तुम्ही कुठल्याही भाजीचं असे पराठे तुम्ही बनवू शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता 10 मिनटासाठी आपण हे पीठ ठेवून देऊया. 10 मिनटं झालेले आहेत. पहा, आपलं पीठ छानपैकी मुरलेलं आहे. आता आपण लगेच त्याचे पराठे करायला घेऊया. आता इथं आपल्याला जसे थालीपीठं वगैरे बनवतो त्या पद्धतीने किंवा जाड पराठा बनवायचा नाही आहे, कारण इथं आपण जास्तीचं गव्हाच्या पिठात ते जास्त मळलेलं आहे म्हणून. इथं आता शेप तुम्हाला हवा तो तुम्ही शेप देऊ शकता. मी इथं थोडा त्याला ट्रायंग्युलर शेप, त्रिकोण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेप कुठलाही असला तरी काहीच हरकत नाही आहे, चवीमध्ये काहीही फरक होणार नाही आहे. तुम्ही गोल करा, त्रिकोणी करा, काहीच फरक पडणार नाही आहे. आता त्याचा थिकनेस पहा तुम्ही, मी ह्याला अजिबात जाड बनवलेलं नाही आहे. अगदी चपातीपेक्षाही थोडं पातळ बनवले किंवा आपण जसे पालक पराठे मी बनवते ना त्या पद्धतीनेच पातळ बनवून घ्यायचं आहे. ठीक आहे, कारण आपलं बेसनसुद्धा आहे ते लवकर शिजलं गेलं पाहिजे म्हणूनसाठी त्यांना जास्त जाड काही तुम्ही या पराठ्यांना ठेवू नका.
पहा त्याचा थिकनेस किती पातळ आहे एकदम. आता आपण त्याला छानपैकी भाजून घेऊया. तोपर्यंत तो पराठा भाजते तोपर्यंत मी इथं दुसरासुद्धा पराठा करून घेते. पण आता इथं जसं घडीची पोळी करतो ना आपण, त्या पद्धतीने इथं मी इथं तूप लावते आणि त्याला घडी घालून घेते. आता दुसरीकडे आपला तो पराठासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान खरपूस मी लोखंडाचा तवा मांडलेला आहे तेवढ्यासाठी. आता तुम्ही जेव्हा हे असं घडी करताना तेव्हा तुमचा ट्रायंगल एकदम व्यवस्थित येईल म्हणून. आता पराठे किंवा थालीपीठं मी नेहमी तुपावरच भाजते. तुम्ही तेलावर किंवा बटरवर भाजलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण तुम्ही तुपाने जर भाजलं ना तर जरा पराठ्याची चव छान आणि खमंग असे कुरकुरीत खुसखुशीत लागतात. अर्थात काही जणांना एकदम कुरकुरीत हवे असतात. पहा आपला पराठा छान झालेला आहे. तर जर तुम्हाला कुरकुरीत पराठा हवा असेल तर असं उलातण्याने तुम्ही त्याला प्रेस करून करून भाजून घ्या, म्हणजे कडक होईल. आणि ज्यांना मऊ हवा असेल त्यांना उन्हातल्याने दाबत वगैरे काही प्रेस वगैरे करत बसू नका. जसे पोळी आपण भाजतो हलक्या हाताने त्या पद्धतीने भाजून घ्या. मी आता असेच सगळे पराठे करून घेणार आहे. इतके छान लागतात, अगदी कमी वेळेमध्ये तुमचे हे पराठे बनून जातात. मस्त असा हेल्दी नाश्ता तुमचा रेडी होऊन जातो. दह्याबरोबर किंवा तुम्ही सॉस चटणी कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.